घेणं म्हणजे योग आहे. मग तुम्ही म्हणसाल, हे सगळं आता काय करायचं आम्हाला? आम्हाला तुम्ही आजाराबद्दल सांगणार आहात ना, तर बरोबर आहे. तर आजाराबद्दल असं आहे, तुम्हाला सगळ्यांना वाटतं की माझं आरोग्य चांगलं आहे. मग आरोग्य कुणाला चांगलं म्हणावं, ह्या श्लोकामध्ये सांगितलं गेलेलं आहे. समदोषाः सम अग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्नते आत्मा मन इंद्रिय. तर याच्यात मी तुम्हाला सोपं करून सांगते, तुमचं कुणाचं कुणाचं आरोग्य बरोबर आहे का चुकीचं आहे पहा. तुम्हाला झोप येते का? तुमचे वात पित्त कफ सम आहेत का? तुम्हाला तुमची जठराग्नी, कुणाला जास्त भूक लागते, कुणाला कमी लागते, ते पण रोग आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. समदोषाः सम अग्निश्च समधातु मलक्रियाः प्रसन्नता आत्मा मन इंद्रिय, म्हणजे तुमची इंद्रिय निरोगी असली पाहिजे, तुमचा आत्माही प्रसन्न असला पाहिजे. कुणा कुणाला शारीरिक व्याधी नसते पण मानसिक व्याधी असते. पण आपल्या आईकडे आल्यानंतर आपण मानसिक व्याधी बरी करतो, पण शारीरिक जर व्याधी बरी करायचं असेल तर योग करावा लागेल. योग का आवश्यक आहे? कारण आपल्या ब्लडला, आपल्या सेल्सला, आपल्या ऑर्गन्सला जास्तीत जास्त ऑक्सिजनची आवश्यकता असते. आपली रक्त शुद्ध करायचं असेल तर ऑक्सिजनची आवश्यकता असते. याच्यासाठी आपली वात पित्त कफ सम करायचं असेल तर आपल्याला